हाय, नमस्कार सगळ्यांना. लय आमच्या बापूंची धावपळ केली होय बापू.
आता काय म्हणता हो, हे म्हणतात बापू येत नाहीत हितनं. ऐकून घ्या मी काय म्हणतोय सगळ्याला. आप्पा म्हणला आता मला, म्हणलं बापू काय येईनात.
आलं नाही तर कालपासनं म्हणून आम्हाला
हा तर मला तेव्हा तिकडं सोळावा खांदारे
म्हणलं बापू कवर बरं जाते तिथनं.
मग काय
पाहुणं, परत बारामतीला दवाखान्यात जायचं. आता अश्विनीला आणून सोडली. हा तवर रेस मला आणाय जायचं.
तवर रेशमा ताईला
आता सोनूला मी म्हणलं जादा बाबा सोनू, ते जातो म्हणला बरं का, सुख लागलं बरं का हो. बर नाही आणाव तरी अडचणी, कसल्या अडचणी, परत हिटू म्हणतेले बापूने आम्हाला नाहीच नेलं, म्हणजे हजार वेळा बोलून धावणार. त्याच्यापेक्षा आपलं म्या म्हणलं कसं आपलं असेल तसं.
नाही पण बापू करतेत म्हणून ते सांगतायत ना.
हो करतो हार करतोय, पण किती काम बापू कोण करून घ्यावं हे तरी पाहिजे की हो.
लय भीती येते त्याला.
हा लाकडीला जा बाजारात, अमकीकडे जा काय नाही. बरं शे तिथं गेल्यावर मला काय करते, हे उन्हाचं कोल काय म्हणतात त्याला, तसलं देते पिवळं प्यायला बाटली एक गार देते.
मांजा मांजा
हो हो गुळच्यात आपलं असं देवा का पटलं बापूचं बोलणं होय, तुला पटलं तर
असू द्या.
ए नाही नाही
असू द्या. हा
तर चला इकडं ताई पण आल्यात. इकडं काय काय होय
बोल अश्विनी, तुझं काय राहिलं असलं तर.
नाही का, आता तुम्ही सगळं बोलून टाकलं आणि काय बोलू?
बाय.
आलं की पण म्हणावं नाही म्हणत नाही तो.
वहिनी आली का
भाऊ भाऊ काल नाही तर
त्यांचं काम चाललंय जरा अर्जंट, म्हणून
नाही
मग संध्याकाळी यायचे तुम्ही.
ते आलं नाही. हम्म.
नाही वहिनी
आणि कसं कार्यक्रम हे असल्यावर सगळ्यांना येऊ वाटतं किंवा प्रत्येकाला जाऊ वाटतं, येऊ वाटतं.
नाही तुझ्या नाही तुझ्या.
मग आता इलाज नाही म्हणून बापू थोडासा ताप होय.
नाही असू द्या, काय जाता आपण आपलंय म्हणून येतंय हो. तुम्ही आमचंय समज, तुम्ही आमचं या बघणारी
आपल्या सून आहेत.
हा.
आपली तो म्हणून येते ती बघते ती समधी गाठी घ्या.
तर चला आमची चिव पण आली आणि तिनं पिग आणलाय, पेपा पिग का डॅडा पिग, कसला पिग आणलाय बाही, नाव आहे ह्याचं तसलं.
हो
तर बाळाला खेळायला आणलंय हे का नाही.
बाळाला.
तर असं द्या, चिवा पण आली आमची, अनुष्का आली.
लाव माझं एकटा एक कॉल, म्हणजे मला नाही तर बाबा बरं वाटेल.
इकडं बाळ पण आहे, बाळ रडतोय.
आलोय म्हणा आपी उरक तुझं.
आत्याकडे गेलं तर आले आल्या. बाळ हाय कर, हा
तू कवा दुटीव जायचं आज नाही का सुट्टी?
हाय.
हाय कर,
हा बरं झालं मग
नाही.
हसती बघून हसू नको, हाय कर.
असू दे.
हा एक.
हम्म?
हा बाय.
आता मी लावला असता पण इथे रेंज नाही
<laughs> तर आपण बाळ गेलं तर फिरायला होय,
हा.
माझ्या.
तलावायला जाते दोघं दुईकून आणि आम्हाला
टिळा
तिला बी वाटतं
वाकडा धुवायला लावत्यात.
घरी.
टिळा टिळा काय बारकाच लावलाय तिला.
यावं बारा वाजते.
<laughs> टिळा मोठा लावला आहे का नाही होय, आजीन सांगितलं ना लावाय.
चल.
<laughs> जा त्याकडे आपल्या.
आत्या आत्या.
हेट.
नाही.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ,
ठेव ठेव ठेव.
येत नाही नाही.
इकडं हाय म्हण, हाय.
हाय कर हो काय.
<laughs> तर असू द्या, हसती. तिला लय भारी वाटतंय धिंगाणा घालाय, सगळी लेकरं ही आल्यात त्याच्यामुळं. आईंचं चाललंय घरात आवरायचं.
ज्ञानूला काल ज्ञानू म्हणले इथं नको, तिकडे सोडा मला.
इकडं मी चहा ठेवलाय,
हा रा ते बारा आणि आपण लगेच वो गेलो घरी
चहा ठेवलाय. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा.
अगं चल.
बस.